रसिकमित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर सिद्धहस्त लेखिका मानसी जोशी यांच्या टेलिफोन ही कथा आपणासमोर अभिवाचन करीत आहे. तत्पूर्वी आज आपण माझ्या Amitkumar Shelar या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा जर आला असाल किंवा माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तर ऐकूया लेखिका मानसी जोशी मॅडम यांची कथा टेलिफोन. प्रियानं हिम्मत करून पुन्हा दरवाजा वाजवला. दोनदा बेल वाजवली होती, पण दार उघडलं गेलं नव्हतं. मग मात्र आतून फक्त गाण्याचे सूर मंद झाले असं तिला वाटलं. पण दरवाजा उघडायला कुणीच येत नाही बघून ती वैतागली होती. मे बी कदाचित बेल बिघडली असेल, बंद असेल, पण माझं काम महत्त्वाचं होतं. त्यांना राग आला तरी चालेल, पण छोट्या बाळाला घेऊन कुठं जाऊ उन्हात फोन करायला? घेऊ थोडंसं रागवून आणि पैसेही देऊ ना फोनचे, त्यात काय? असे अनंत उलटसुलट विचार करत प्रिया दार वाजल्यावर थोडा वेळ चुळबुळत दाराबाहेर थांबली. पण दार उघडण्याचे चिन्ह काही दिसेनात. काय करावं असा विचार करतच होती. तेवढ्यात नील, तिचा 1 वर्षाचा छोटा मुलगा, झोपेतून चावळला आणि आई दिसत नाही म्हटल्यावर त्यानं भोकाड पसरलं. त्याचा आवाज ऐकून प्रिया धावतच घरात शिरली. तिने नीलला कडेवर घेऊन त्याला शांत केलं आणि पुन्हा शेजारच्या दारात आली. तिला वाटलं त्यांनी दार उघडून पाहिलं असेल, पण कुणीच दारात नाही म्हटल्यावर पुन्हा दार झाकून घेतला असेल कदाचित. हल्ली शहरी फ्लॅट सिस्टीम अशा या अर्धवट खेडेगावात पण आलीये हे पाहून ती मनाशीच हसली. कसे लोक अगदी कोंडून घेतात स्वतःला बंद दाराच्या आत. काय करावं? पुन्हा एकदा बेल दाबतेच कशी असं मनाशी म्हणत तिनं बेल दाबली. यावेळी मात्र आजोबांनी दरवाजा उघडला. ते काही बोलण्याच्या आधीच अपराधीपणे प्रियानं बोलायला सुरुवात केली. सॉरी आजोबा, मी प्रिया साटम. 4-5 दिवसापूर्वी तुमच्या शेजारी राहायला आले. मला तुमची थोडी मदत हवी होती. म्हणजे फार काही नाही, मला एक फोन करायचा होता.
तुमच्याकडं फोन असावा असं मला वाटलं आणि फोनचा आवाजही मी 2-3दा ऐकला होता, म्हणून तुम्हाला डिस्टर्ब केलं. खरंच मनापासून सॉरी. एवढं होईपर्यंत आजोबा दार अडवून उभे होते. ते काहीच बोलत नाहीत आणि का मीच त्यांना बोलायला संधी देत नाही याचं भानही प्रियाला नव्हतं. तिला फक्त समोर दिसणारा टेलिफोन खुणावत होता. आजोबा काही न बोलता दारातून बाजूला झाले आणि त्यांनी कोपऱ्यात ठेवलेल्या फोनकडे हात केला. प्रियाला तेच हवं होतं. ती फोनच्या दिशेनं जेवढं पटकन जाता येईल तेवढं झटकन सरकली. टेलिफोन खूप सुंदर रीतीने सजवून ठेवला होता. गोल सोनेरी डायल, टेलिफोनची सोनेरी चकाकती मूठ, शेजारी सुंदर डायरी आणि नक्षीदार पेन. पेन आणि डायरी जुळी भावंड असल्यासारखी एकमेकांना बांधली गेली होती. हे पाहून तिला हसूच आलं. माणसं बारीक सारीक वस्तूसुद्धा कशी जीवापाड जपतात ना, असंच मनाशी म्हणत तिनं सभोवार पाहिलं. संध्याकाळचे 4 वाजून गेले, पण अजून बंद जाळ्या पडदे सरकवले गेले नव्हते. म्हणजे झोपले असावेत अजून. आपण उगाचच चारदा दार ठोठावलं याचा तिला थोडा रागच आला. पण आजोबा शांतपणे आराम खुर्चीत बसले होते, डोळे मिटून. दुसऱ्या घरात कोणी नाही असं दिसतंय. तिला स्वतःचंच आश्चर्य वाटलं. आपण आलोय कशासाठी आणि त्यांच्या घराचं काय निरीक्षण करून मापं काढतोय? छे, माणूस स्वभावताच अति चौकश. ती स्वतःशीच हसली आणि फोनची डायल फिरवू लागली. पण अर्धवट झोपलेला नील खांद्यावर एका हातानं तोलून तिला नंबर डायल करणं कठीण जात होतं. म्हणून तिनं नीलला खाली झोपवलं. एव्हाना तो चांगलाच जागा झाला होता. तिने हातावर लिहून आणलेला नंबर डायल केला. ट्रिंग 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 ट्रिंग. तिला जेवढा वेळ ही युगासारखा वाटला. पलीकडे कुणीतरी फोन उचलला. हॅलो, मी प्रिया साटम, राजेश साटम यांची पत्नी. मला मिस्टर गोखलेंशी बोलायचं आहे. हो, मी गोखलेच बोलतोय. बोला मॅडम, मी काय करू शकतो? सर, या गावात आम्ही 4-5 दिवसापूर्वी शिफ्ट झालो आहे. अजून सामान लागतंय हळूहळू, पण काल सकाळी माझे मिस्टर ऑफिसला म्हणून गेलेत, ते आजपर्यंत परत आले नाहीत.
आम्ही आता इकडे शिफ्ट झाल्याने आमच्याकडे फोन नाही, मी शेजारहून फोन करते. ते सध्या कुठं आहेत? घरी का आले नाहीत? काही कळेल का मला? ओ हो, कळला तुमचा प्रॉब्लेम कळला मॅडम. एक मिनिट थांबा हां. त्यांनी शिपाईला हाक मारली. तो शिपाई येईपर्यंत एका दुसरा मिनिटसुद्धा तिला फार वाटलं. तिला सगळं संभाषण पुसट ऐकू येतच होतं. मिस्टर गोखले विचारत होते. बहुतेक शिपाईच असावा तो. अरे शंकर, मिस्टर राजेश घरी गेले नाहीत काल का? ते विचारा स्टाफला. राजेश सर 2-3 दिवसांसाठी साईटवर ऑडिटला गेलेत. अर्जंट जावं लागलं त्यांना. सदाला निरोप द्यायला सांगितलं होतं, पण काल सदाची तब्येत बिघडली म्हणून तो निरोप द्यायला विसरला असेल. तो डायरेक्ट घरला गेला असेल साहेब. अरे हे बेजबाबदार काम आहे. त्या काळजी करतायत ना. हॅलो हॅलो, हां मिसेस साटम. हो हो सर, मी ऐकलं सगळं. कधी येतील ते? 2 दिवसांनी, म्हणजे शुक्रवारी येतील. काळजी करू नका. आणि सॉरी, मी माफी मागतो हवं तर, अशी पुन्हा चूक होऊ नये म्हणून सॉरी, काळजी घेतली जाईल. नो नो सर, नो, माफी नका मागू, पण असे अर्जंट कोणाला बाहेरगावी पाठवताना त्यांनाच घरी पाठवत जा प्लीज. हे ती कृतक कोपानं म्हणाली आणि फोन ठेवून दिला. मागे वळून पाहते तर नील तिला दिसलाच नाही. तिने फोन खाली थोडे पैसे ठेवले आणि नील रांगत आत गेला असं तिला वाटत, म्हणून ती आत जायला वळणार तोवर नीलला घेऊनच आजीच बाहेर आल्या. सॉरी आजी, माझं लक्षच गेलं नाही, तो कधी आत गेला ते. त्यानं त्रास नाही ना दिला तुम्हाला? छे ग, छान खेळला तो, लबाड आहे ओ गुलाम. तिनं त्याला त्यांच्याकडून घेतलं आणि सहज आजोबांकडे तिचं लक्ष गेलं.
त्यांच्या चेहऱ्यावर तिला समाधान पसरलंय असं उगाचच वाटलं. आजी म्हणाल्या, नवीनच गावात आलाय ना, येत जा फोन करायला. तसंही आम्ही तो फारसा वापरतच नाही. आणि हो, कुठं बाहेर जायचं असेल तर ठेवा या लबाडाला माझ्याकडे. आवडला हो मला तुमचा मुलगा ऋषी. ऋषी नाही आजी, नील, नील नाव आहे त्याचं. असू दे, मी ऋषीच म्हणेन. प्रिया हसली आणि घरी आली. राजेशनं जाता जाता पटकन येऊन सांगून जायला हवं होतं. इथं फोन नाही, मला कसं कळेल? थोडाही विचार केला नाही याचा तिला राग आला. पण ठीक आहे, यामुळे एका छान आजी आजोबांची ओळख तर झाली, हेही काही कमी नाही. ती मंद हसली. त्यानंतर ती मध्ये मध्ये नीलला आजींच्याकडे सोडू लागली. राजेश आल्यावर तिनं शेजारी फोन आहे आणि आता इथून पुढे असं कधी जावं लागलं तर फोन करून निरोप दे असं म्हणत आजोबांनी दिलेला एक टेलिफोन नंबर तिनं राजेशला दिला. काम पुष्कळ असल्याने राजेशनेही फारशी चौकशी केली नाही. हळूहळू प्रियाच्या ओळखी आजूबाजूला असणाऱ्या शेजारच्या बायकांशी होत होत्या. ती आजी आजोबांशी गप्पा मारायला जात होती, हवं नको पाहत होती. पण इतर शेजारी तिच्याशी जेवढ्यास तेवढं बोलत असत असं तिला वाटत होतं. कदाचित या गावात जास्त कुणी कुणाशी बोलतच नसावेत. जाऊ दे, असतं एकेकाला सवय. मात्र कधीकधी ते टक्क जागी राहून विचार करायची. आजी आजोबा एकटेच राहतात तर कोणीच कसं त्यांच्याकडे येत नाही? नातेवाईक नसावेत का? पण रोज रात्रीचा फोन तर बराच वेळ वाजत असतो. रोज काय असावं? जाऊ दे. तिनं मनातून विषय काढून टाकला आणि एके दिवशी आजी आजोबांचा मुलगा, सून आणि 2 वर्षाचा ऋषी नातू अमेरिकहून आले. पहाटे पहाटे आवाज, चिवचिवाट प्रियाला ऐकू आला. तिनं दार उघडून पाहिलं. दारात मोठ्या बॅग होत्या. अशा बॅग एअरपोर्टवरून आलेत हे टॅगवरून तिनं ओळखलं. तिनं मनाशी हा आजींचा मुलगा असणार हे ओळखलंच. पण मुलगा येणार आहे असं का बरं त्या बोलल्या नाहीत? <laughs> विसरले असतील का?
किंवा त्यांना सरप्राईज असेल ना. असू दे. सकाळ झाल्यावर प्रिया थर्मासमधून चहा घेऊन शेजारी आजींच्या घरी गेली. हॅलो, मी प्रिया साटम. 4 महिने झाले आम्ही तुमच्या शेजारी राहायला आलोय. तुम्ही आल्याचं पाहिलं सकाळी, म्हणून चहा आणलाय. अहो घ्या ना, गरम आहे तोवर. आणि आजींना त्रास नको ना म्हणून आणला. मी चहा आणलाय तसं जेवणही आणते. हं, येस, नाईस ऑफ you. पण तुम्ही काय म्हणालात? कोणाला त्रास नको? आजी आजोबांना हो. कुठं दिसत नाहीत ते? कामात असतील. खुश झाले असतील. <laughs> खूप आनंदात होते ते दोघे काल. हो हो, खूप आनंदात होते. एक्सक्यूज मी, कोण कोण आनंदात होते? त्यांचा मुलगा म्हणाला. आजी आजोबा म्हणजे तुमचे आई बापा. ते दोघे नवरा बायको एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघू लागले. तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. माझे आईबाबा गेल्या वर्षी याच दिवशी गेले. काय? काहीतरीच काय बोलता? वेड लागलाय का तुम्हाला? मी काल त्यांना भरल्या वांग्याची भाजी आणून दिली. आजोबांना खूप आवडते म्हणाल्या, म्हणून मी रोज रोज इथे इथे त्यांच्यासोबत बसायचे गप्पा मारायला. आणि असं काय बोलताय? प्रिया धावत जाऊन घरभर भिरभिरली, पण तिला आजी आजोबा कुठेच दिसले नाहीत. ओट्यावर कालची भरल्या वांग्याच्या भाजीची वाटी तशीच होती. तिनं दिलेलं लोणचं मेथकूट ओट्यावर पडलं होतं. घरात घरात धुळीचं साम्राज्य होतं. किचनमध्ये जळमटं लोंबत होती. सगळं सगळं बघून तिला जबरदस्त शॉक बसला आणि ती डोकं पकडून मटकन खाली बसली. तिची तिची शुद्धच गेली. राजेश तोपर्यंत तिथे आला. त्याला काय घडलं याची कल्पना आली. प्रियाला त्यांनी घरी आणून झोपवलं. आजींचा मुलगा म्हणाला, गेल्या वर्षी याच दिवशी बाबांना रात्री अटॅक आला. आईला काहीच सुचलं नाही. तिनं मला ट्रंकॉल केला, पण बोलता बोलता ती पण एकदम शांत झाली. मी शेजारी कळवलं. शेजाऱ्यांनी दार ठोठवलं, पण काही उत्तर मिळालं नव्हतं. तेव्हा त्यांनी पोलिसांच्या मदतीनं दरवाजा तोडला.
पण दोघेही 2-3 तासाच्या अंतराने गेली सोबत शेवटच्या प्रवासाला. मी लगेच तिकडून निघालो. क्रियाकर्म सगळी करून परत गेलो. आज वर्षश्राद्ध म्हणून आलोय दोघांचं. सगळं उरकून जागा विकावी असा विचार होता, पण इकडे प्रिया भानावर आली. तिला सगळं कळलं होतं, पण ती म्हणाली, आजी आजोबांची नातवाबरोबर खेळायची इच्छा त्यांनी पूर्ण केली आणि आज ते मुक्त झाले. तुमच्या मुलाचं नाव ऋषी आहे का हो? हो, ऋषी. आईनंच फोनवर मला हे नाव ठेवायला सांगितलं होतं. आता तुम्हाला हे कसं माहीत असं विचारण्यात काय अर्थ आहे? आमच्यामुळे तुम्हाला त्रास, आजींचा मुलगा म्हणाला. नाही नाही, असं म्हणू नका. ते दोघेही पुण्यात्मे होते. त्रास नाही दिला त्यांनी, उलट मला मदतच केली. हा टेलिफोन, अहो त्याच्यामुळं ते पुन्हा या जगात आले. मला अनेकांनी विचारलं, तुम्हाला एकट्याला वरती भीती वाटत नाही? त्याचा अर्थ मला आज कळला. तोवर टेलिफोन खणखणला. हॅलो, प्रिया साटम आहेत का? त्यांना फोन देताय? आवाज आपल्या आईचाच आहे हे त्यांच्या मुलाने ओळखलं आणि तो लहान मुलाप्रमाणे रडू लागला. आई, आई, आई.